राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे 5:45 वाजलेले आहे त्या आणि मस्तपैकी आम्ही आता जेजुरीतनं बाहेर पडायला लागलेलो आहे. आताशी उजडायला लागले, फटकायला लागले, म्हणलं व्हिडिओ चालू करू आपला. तर इकडे बघा असा डोंगर आहे आणि डोंगराच्या कडकडनी कडकडनी आम्ही निघालेलो आहे. माणसं निघाले ती सगळे, अशा दिंड्या निघाल्या त्या. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. आज एकदम रस्ता सुटसुटीत आहे आणि एका बाजूने वाहनं अशी निघालेली आहे ती, त्याच्यामुळं काय गर्दी नाही. ते बरं झालं. वारकरी सगळे एका रस्त्याने निघाले, तर एक रस्ता वाहनांसाठी सोडलेला आहे, त्याच्यामुळे आज गर्दी नाही, सुटसुटीत चालू आहे सगळं, आहे का नाही?
हा, ट्रॉफिक काहीच होत नाही,
आज गर्दी नाही, काय नाही,
रिकामा रस्ता आहे.
सगळा रस्ता रिकामा आहे आणि बरं वाटायला लागलंय चालायला. तिथं पोहे आणि शिरा वाटप होते, मस्त होतं पोहे पण, शिरा पण एकदम चांगला होता. पण काय काय जण उगं किती पण भले मोठं घ्यायचं आणि खाऊन फेकून द्यायचं, हे बघा असं नाश करतात लोक. जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. चांगल्या अन्नाचं वाटोळ होतं ना. तर नाश्ता फिष्टा झाला मस्तपैकी. आणि तुम्हाला एक मजेशीर वार्ता सांगतो. पहाट आम्ही 3ला उठलो. 3ला उठल्यावर आंघोळी नानानी पहाटे 4 वाजताच गावातल्या लोकांना फोन करायला चालू केले. ह्याला उठव, त्याला उठव, ह्याला उठव. लोक बी फोन उचलते नाही, काय झाले, परगावला गेले ती माणसं, काय झाले काय झाले, ह्याला लाव फोन, त्याला लाव फोन. <laughs> हसतात आहे नाना अजून.
त्याला शान झालं करा जागा केलं.
4 वाजता होय.
हे असले
देव करत हा म्हण
20-21 दिवस समजाच तिकड सोडून द्यायचं, काय झालं आणि काय नाही हे सुद्धा
नाही
विचारच करा.
वार्ताच करायची नाही.
वार्ता करायची नाही, पण नानाला आठवण येते की सगळ्याची. होय नाना, सवय लागलेली आहे नानांना.
मग काय, मग
होय.
कट्या आता पकड हात कट्याला काय काळ.
5 रुपये, 10 रुपये. रामकृष्ण माऊली या जात्रेवाली चहा गरम 5 रुपये, फुल 10 रुपये, 5 रुपये, 10 रुपये.
जरा इसव्याला बसलोय आता, बसलोय जरा कटाळा आला. लोक चालते ते चालते ते, ते पण बसले तिथं. कुठलं आहे आजी तुम्ही?
नांदेड नांदेड.
नांदेड. बर, तुमची दिंडी आहे का तुमचे तुम्ही चालला?
नाही, आमचं आम्ही चालल्या.
तुमचे किती जण आहे तुम्ही?
60 60.
60 माणसं आहे ती. मग दिंडीच म्हणायची की नाही ना?
दिंडी नाही. हा, ठाकूर महाराजाच्या दिंडीत.
ठाकूर महाराज. बरं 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 बरं. मग तुम्ही सगळी मिळून जाताय का मागे पुढं मागे पुढं आहे ते सगळे?
मागं पुढे होतात की काही कोणी.
नाही, मिळूनच होत्या.
हां,
आता थोडं मागं मोळी मागं मोळी व्हायला बाया पोरं हाता आमच्या संग.
असं आहे का? हां हां बर. तुम्ही चौघ आहे ते काय आता?
आता इथं आम्ही 7-8 जण.
आहे काय?
हा, एक कंडक्टर आहे इथं.
बर बर बर.
7-8 जण. हा.
तर इथं टँकर आहे, टँकरला आंघोळ ही केली मस्तपैकी, तेल लावलं, भांग पाडला. आता परत पुढं जायचंय. सगळी आंघोळी चालू आहे त्यांच्या इकडे झालेल्या आहे त्या. जय हरी.
जय हरे.
तर आता ठेपा थोडा राहिलाय, अंतर थोडं राहिलंय. आता सकाळपासून बरंच चालायचं झालं.
मथुरेचे चालनाय.
आम्ही चाललोय, पण काय होतंय कुणास ठाऊक, पाऊस घोटाळा करतोय का काय, पाऊस यायला लागलाय आता.
पाऊस आला तरी जायचं.
नाही, पाऊस आला तर जाणारच आहे आपण, पण थोडा राडा होतो, दुसरं काय नाही.
हा, काय राडा नाही काय झालं इथनं आता थोडं राहिलं आपल्या.
हा, तर आता आलोय आपण आता वाले गावात आणि ह्या गावातच मुक्काम आहे आपला. मला वाटतंय वाल्या कोळी त्याच्यामुळेच नाव पडलंय ना गावाला,
हा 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 वाल्या कोळी त्याच्यामुळे
वाल्या कोळी इथलाच होता वाटतंय, त्याच्यामुळं ह्या गावाला वाले नाव पडलेलं आहे.
बोला की आता तुम्ही काय तर थोडी माहिती द्या.
आता गावात वारकऱ्यांनी चहाची व्यवस्था केली वारकऱ्यांसाठी आणि आपला आजचा मुक्काम ह्या गावातच आहे. मुक्कामाला दिंडी वळलेले इकडं. आता ही कुत्रा बघा, ही दिंडीत कुणाच्या तरी पाठीमागं आला आणि चुकलाय. आता काय करायचं आता सांगा, जाईल का घरी? घरी जाणं कठीण आहे आता. हे
पांडुरंग हरे विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल.
इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे वारकऱ्यांसाठी, एकदम मोठी मोठी व्यवस्था आहे. उभा राहून जेवायचं फक्त एवढंच आहे. कुठे गेले? काय नियोजन करायचंय? बर, ठरवा जेवायचंय का नाही ते. तर मंडळी आलो आता मुक्कामावर. इथं मुक्काम आहे आपला, इथं पालट ठोकलेला इथं आणि कुमारदादा चालू झालं त्यांचं त्यांचं कार्यक्रम त्यांचा.
तिकडं नाना आहे, केमचं नाना. बापू कसं काय वाटलं आज चालून?
मस्त वाटलं, अगदी फ्रेश वाटलं.
फ्रेश वाटलं का?
काय नाही
काय नाही ना?
आज बेसन केलंय म्हणून चपाती केली जेवायला,
हा
बेसन चपाती तयार आहे का?
तयार झाली लगेच आता पूजा.
बरं बरं, आता दिंडी इथेच आता थोडं आम्ही पुढं आलोय, तर जेवण करून घेऊ आता मस्तपैकी.
थोडासा एक बिस्किटचं पुढं खाऊ.
नाही बिस्किट नको बाबू मला,
<laughs> मग हाय की.
बिस्किट खावा खावा मग तुम्हाला खायचं असलं तर. तर दिंडी म्हणजे एक सगळ्यांचं कुटुंब असल्यासारखं असतं आणि ह्या कुटुंबामध्ये प्रत्येकाकडे एक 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 काम वाटून दिलेलं असतं. तर त्या कामापैकी ह्यांच्याकडे एक काम दिलेलं आहे, टँकर, पाण्याचा टँकर, दिंडीला पाणी पुरवठा करायचा.
ट्रॅक्टर
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर मला मागं किती लिटरचा टँकर आहे ते?
5000 लिटरचा आहे.
5000 लिटरचा टँकर आहे. आणि जिथं जिथं दिंडी जाईल तिथं तिथं ही पाणी पुरवठा करते ती. आंघोळीची सोय, प्यायचं पाणी तीच असतंय, प्यायचं पाणी, आंघोळी, कपडे धुवायला तीच पाणी, पाणी चांगलं असतंय का होय?
हा, वडशिवणे.
कुठलं गाव तुमचं? वडशिवणे, आमच्या जवळचंच गाव आहे हे. आणि काय नाव तुमचं?
सोमनाथ रामचंद्र भानवसे, राहणार वडशिवणे, तालुका करमाळा.
हां हां हां, बरं बरं, चालतंय. लय मोठं काम करते ते बरं काही, लय मोठं काम करते ते. तर पडलोय मी, आलोय की जरा थोडी पाठ जरा हलकी करावी म्हणलं, पाठ दुखायला लागले. लगातार चालू, सकाळी जवळजवळ 4:30ला आम्ही चालू केलं चालायला आणि इथं 10:30ला पोचलोय आम्ही. म्हणजे बरंच अंतर तोडलं आणि लवकर आलोय आज, सगळ्यात लवकर आलोय आज. जशी दिंडी चालू झाली तसं आज सगळ्यात लवकर आलोय. पहाटे 3ला उठावं लागते, कारण की पालं हिथनं काढायची आणि घेऊन जावी लागते ती पालं न्यायची. आणि उशीर जर झाला तर गाडी अडकते, माणसं वारकरी हाल चालू झालं की गाड्या परत जाऊ शकत नाही, त्या म्हणून 3 वाजताच गाड्या काय करतात, पालं काढतात, गाडी टाकतात आणि गाड्या पुढे निघून जातात. तिथनं परत आपल्याला उठून आंघोळ्या करून दिंडी आपली हलते. 4:30ला हल्ली होती दिंडी.
माझा आज काल रात्री हात रुमाल पडला कुठं.
पडा पडा नाना, ओ इकडं बघा एकदा नाना, अहो इकडे एकदा बघा की काय.
इकडे बघा की झोपेत काय तवा उठून उभं राहा.
अहो नाना, नाना पडलं, कटाळा पण नाना
आता बरं वाटतंय का नाना? आता बरं वाटतंय का?
कटाळा आला. ओ नाना, नाना नानाकडे बघितले कटाळा निघून जातो, पण आज नानालाच कटाळा आलाय जरा, असं झालंय.
कोल्हापूर, मिरज, कोल्हापूर.
ओ बरं आहे का माऊली सगळ्यांना?
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर आहे.
बर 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 बर, हा
आता चालून आलोय. माझी पहिलीच वारी आता सध्या.
बर बर बर,
आता हे पुढच्या वेळेस दोघं नवरा बायको येणार आहे वारीला.
चालतंय चालतंय, ओके.
ही पहिलीच वारी.
स्वयंपाक चालू आहे इकडं. आणि चपात्यानं भाजी काय आहे कोणास ठाऊक. नाना, ओ नाना, भाजी काय आहे आज? भाजी काय?
बेसन आहे काय? बर बर, बेसन आहे, बेसन. जेवणाला बसली. माझं बी जेवण झालं आता एवढ्यातच. आज कपडे धुवावी म्हणली होतं, पण आबाळ जरा आहे, फिस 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 वाळायची नाही ते, म्हणून मी कॅन्सल केलं कपडे धुवायचं. आता विश्रांती करायची आज, काय नाही दुसरं काहीच करायचं नाही. आज रात्री काय भाकरी येते काय? भाकरी येते ना? बरं झालं. चुल्या तयारी जोरात चालू आहे भाकरीची. भाकरी आणि भाजी आहे आजचा बेत. आज म्हणलं भाजी भाकरीचा बेत आहे. हा. चहा बनवलाय बहुतेक आणि चहा वाटप चालू आहे सगळ्यांना.
सगळ्यांना देतो, गडबड फक्त करू नका. 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त थांबा, अजिबात गडबड करू.
कोणीही गडबड करू नये. कॅमेरा.
इतकं ताट म्हणल्यावर कसं वाटणार आहे माऊली, वाढतोय की.
हो.